B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस. काँग्रेसनं 2 याद्या प्रसिद्ध करून 62 उमेदवारांची नावं जाहीर केली होती, तर महायुतीनं सोमवारी सायंकाळपर्यंत अधिकृत उमेदवारांची यादीच जाहीर केली नाही. त्यानंतर अधिकृत उमेदवारांना थेट एबी फॉर्म दिले आणि त्यानंतर आज उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले. त्यामुळे महापालिकेच्या सातही निवडणूक कार्यालयात प्रचंड गर्दी झाली होती. आमदार राजेश क्षीरसागर यांचे पुत्र ऋतुराज क्षीरसागर यांचा उमेदवारी अर्ज भरताना पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि आमदार क्षीरसागर यांनी हलगीच्या तालावर ठेका धरला, तर आम आदमी पक्षाच्या उमेदवारांनी सायकलवरून येऊन उमेदवारी अर्ज दाखल केले. पक्षाच्या सर्वच उमेदवारांनी आज कमी अधिक प्रमाणात मिरवणुका काढून अर्ज सादर केले.
Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीत आता चौरंगी लढत असणार आहे. महायुती, महाविकास आघाडी, शरद पवार राष्ट्रवादी आणि आम आदमी पक्षाची तिसरी आघाडी तर जनसुराज्य पक्ष यांच्यात सामना होणार आहे. आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. महायुतीनं उमेदवारांची नावं आधी जाहीर न करता थेट आज सकाळी अधिकृत उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप केलं. तर काँग्रेसनंही पहिल्या 2 यादीतील उमेदवार वगळता उर्वरित 12 उमेदवारांना थेट एबी फॉर्म दिले. तर महायुती आणि महाआघाडीकडून उमेदवारी डावललेले नाराज जनसुराज्य पक्षाकडून किंवा अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरले आहेत. सर्वच उमेदवारांनी आज कमी अधिक प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत वाद्यांच्या गजरात मिरवणुका काढल्या. त्यामुळे महापालिकेच्या सातही निवडणूक कार्यालयांसमोर आज दिवसभर प्रचंड गर्दी होती. प्रशासनानंही गर्दीचा अंदाज घेऊन अर्ज स्वीकारण्यासाठी नियोजन केलं होतं. आमदार राजेश क्षीरसागर यांचे पुत्र ऋतुराज क्षीरसागर यांनी प्रभाग क्रमांक 7 मधून उमेदवारी अर्ज दाखल केला. तत्पूर्वी शनिवार पेठेतून जोरदार शक्ती प्रदर्शन करत भव्य मिरवणूक काढली. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि आमदार क्षीरसागर यांनी हलगीच्या तालावर ठेका धरला. तर महायुतीच्या आणि काँग्रेसच्या काही उमेदवारांनीही मिरवणुका काढून शक्ती प्रदर्शन केलं. त्यामुळे शहरातील अनेक रस्त्यांवर आज इच्छुकांसह त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांची मोठी गर्दी दिसत होती. दुसरीकडे आम आदमी पक्षाच्या उमेदवारांनी होय Kolhapur ला चांगल्या नगरसेवकाची गरज आहे या आशयाचे फलक घेऊन सायकलवरून मिरवणूक काढून उमेदवारी अर्ज दाखल केले. तर काही तृतीयपंथी उमेदवारांनी सुद्धा Kolhapur महापालिका निवडणुकीत सहभाग घेतलाय. सुहासिनी देवमाने आणि शिवानी गजबर यांनी आज उमेदवारी अर्ज सादर केले. दरम्यान उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस असल्यानं सातही निवडणूक कार्यालयाच्या परिसरात प्रचंड गर्दी आणि त्यातून वाहतुकीची कोंडी पाहायला मिळाली.